सेलिब्रिटींची मुलं प्रेक्षकांमध्ये चांगलीच लोकप्रिय असतात. त्यांचे गोड फोटो व व्हिडिओ पाहणं सर्वांनाच आवडतं. काही कलाकार आपल्या वैयक्तिक जीवनाची प्रत्येक अपडेट चाहत्यांना देतात, तर काही सेलिब्रिटी आपल्या मुलांना कलाविश्वाच्या झगमगत्या दुनियेपासून दूर ठेवणं योग्य समजतात. आजही अनेक कलाकारांनी आपल्या मुलांची झलक माध्यमांसमोर दाखवलेली नाही. Chala hawa yeu dya fame Nilesh Sabale याला सुद्धा गोड mulagi आहे. तिचे फोटो तो फारसे share करत नाही. गेल्या वर्षी नवरात्रीत त्याने लेकीच्या हातावर मेहंदी काढलेले आणि सरस्वती पूजन करतानाचा असे काही फोटो instagramवर share केले होते. परंतु यात nilesh ने लेकीचा चेहरा रिव्हील केला नव्हता. आता अभिनेत्याने होळीच्या सणानिमित्त share केलेल्या सेल्फीमध्ये लेकीचा चेहरा दाखवला आहे. या फोटोमध्ये nilesh ची bayko गौरी देखील आहे. सध्या या फॅमिली फोटोने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. दरम्यान nilesh आणि गौरी दोन हजार तेरामध्ये लग्नबंधनात अडकले होते. कॉलेजमध्ये शिक्षण घेत असताना या दोघांची भेट झाली होती. तिथेच nilesh ला गौरी आवडू लागली. लेखन, निवेदन, abhineta आणि digdarsh अशा विविध भूमिकेत दिसणारा nilesh sabale आयुर्वेदिक डॉक्टर आहे.